एक जे मयेचे नाव आहे त्याचे नाव माया मायादन वसेरकर आहे आणि प्रेच्या बाई अंठावन वर्ष आहे आता आतापर्यंत जे माहिती मिळाली त्यानुसार ते घरगुती इशू असा वाटते पण आता मी स्पष्ट सांगू शकत नाही ते तपासचे भाग आहे मी नंतर तुम्हाला सांगू शकतो घटनाक्रम जे आपण सीसीटीव्ही आता बघितले त्यामध्ये एक आहे ते त्याचे पाठीमागे करत होते आणि त्याने स्पॉट आहे जवळचे जे स्पॉट आहे त्यांना तिथे चाकू मारले ते, ते जवळ जवाहर हॉल जवळ ते लोकेशन जिथे ते राहत होते आतापर्यंत सर लग्नाच्या वादवरून हा विवाद झालेला समोर आला नेमका मी त्याबाबत नक्की सांगू शकत नाही लग्नाच्या आम्हाला पण ते प्राथमिक माहिती भेटले पण स्पष्ट मी आता बोलू शकत नाही ते तपासचे आतापर्यंत ते स्पष्ट माहिती नाही की कोण आरोपी आहे नक्की संशय आहे पण आता मी स्पष्ट सांगू शकत नाही नाही आता ते माहित नाही की कोण आहे कारण की फुटेज मध्ये आता ते फुटेज ची प्रक्रिया चालू आहे मी तुम्हाला नंतर सांगतो की नाही आतापर्यंत